नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. Maharashtra Kesari कुस्ती स्पर्धेसाठी निवड झालेल्या सर्व पैलवांचा अभिनंदन. मित्रांनो, येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला Maharashtra Kesari कुस्ती स्पर्धा 2024-25 29 जानेवारी पासून आपल्याला बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर आपल्या गावाकडचा खानदेश भागाचे पैलवानची निवड झालेले, तर इन्फो युट्यूब चॅनलकडून श्रीराम देशमुखकडून सर्व पैलवांचं अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा श्रीराम देशमुखकडून, इन्फो युट्यूब चॅनलकडून, कुस्ती प्रेमीकडून. तर येणाऱ्या दिवसामध्ये आपल्या गावाकडचा पैलवान पण पूर्ण कार्यकोपऱ्यामध्ये व्हायरल होणार आहे मित्रांनो. चांगली कुस्ती करणार आणि Maharashtra Kesari कुस्तीमध्ये काहीतरी नवीन करणार अशी अपेक्षा करतोय मित्रांनो. तर पुढील वाटचालीसाठी इन्फो युट्यूब चॅनल श्रीराम देशमुखकडून हार्दिक शुभेच्छा आणि आपलं नाव मोठा करा आणि आपल्या गावाचं नाव मोठा करा आणि कुस्ती Maharashtra Kesari कुस्ती स्पर्धेमध्ये काहीतरी नवीन करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी निरोप घेतो सर्व कुस्ती प्रेमीचा श्रीराम देशमुख.